आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत.
नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक 3 मध्ये. जत नगर परिषदेच्या निवडणुकीचे रणधुमाळी या ठिकाणी जोरदार सुरू झालेले आहे. निवडणुकीचा पहिला टप्पा आता संपलेला आहे. आता अर्ज पाठीमागे काढून घ्यायची रणधुमाळी या ठिकाणी सुरू झालेली आहे. प्रचाराची रणधुमाळीच्या निमित्तानं आपण आलो आहोत जत येथील प्रभाग क्रमांक 3 मध्ये. माझ्या समवेत या प्रभागाचे जे उमेदवार आहेत माननीय सागर चंपानोर व त्यांच्याबरोबर उमेदवार असलेल्या सौ हेमा शरद चव्हाण या राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व बसपा आघाडीचे उमेदवार आहेत. त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीनं प्रचाराचे रणधुमाळी या ठिकाणी सुरू झालेले आहे आणि कशा पद्धतीनं या ठिकाणी तुम्ही नियोजन केलं आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं नाव सागर अण्णासाहेब चंपण्णावर. मी प्रभाग क्रमांक 3 मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अजितदादा गटाकडून उमेदवारी करत आहे. माझी उमेदवारी ही जनतेची प्रामाणिक सेवा 5 वर्ष करण्यासाठी आहे. जे प्रभागातले प्रलंबित राहिलेले प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवणे आणि जनतेतून एक असा उठाव आहे की ही स्थानिक स्वराज्य संस्था ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. ही निवडणूक कार्यकर्त्यांनी लढली पाहिजे आणि नेत्यांनी पाठीशी उभारलं पाहिजे. पण बऱ्याच ठिकाणी असं झालं की नेते लोकच स्वतः ह्या निवडणुकीत काही प्रेम दाखवायला लागले. त्यामुळे ही माझी निवडणूक ही मतदारांसाठी आहे, कार्यकर्त्यांसाठी आहे.
तुम्ही आता निवडणुकीच्या प्रत्यक्ष मैदानात उतरलेला आहात. सुरू केला प्रचार?
हो, सुरू केला. घरोघरी बैठकी सुरू आहेत.
काय लोकांचा कसा प्रतिसाद आहे?
लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. प्रामाणिक उमेदवार आहे म्हणतात लोक, सुशिक्षित आहे आणि मी लहानपणापासून ह्याच प्रभागात वाढलेलो आहे. घरोघरी माझे संबंध आहेत, नावानिशी मला ओळखतात.
त्यामुळे नावानिशी तुम्हाला ओळखतात लोक.
मी मतदाराला नावानिशी ओळखतो आणि मी गेली 15-20 वर्ष समाजकारणात काम करतोय, त्यामुळे माझा घरोघरी संपर्क आहे.
जत नगर परिषदेच्या वतीनं गेले 2.5-3 वर्षे जर बघितलं तर प्रशासक होतं, त्यामुळं संपूर्ण जत शहर गलिच्छ झालं होतं. तुमच्या प्रभागात सुद्धा डासांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे, अस्वच्छ आहे, त्यानंतर गटारी तुंबलेल्या आहेत, घंटागाड्या वेळेवर येत नाहीत, याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
नाही, याविषयी कसं आहे, प्रशासक असल्यामुळे काय झालं, कोणाचंही त्याच्यावर कमांडच नव्हती. कमांड नसल्यामुळं कोण टेंडर घेते, स्वच्छता कोण बघते हे कोणालाही माहीत नव्हतं. अक्षरशः आमच्या इथंच 15-15 दिवस कचरा उठाव होत नव्हता. त्यामुळं एवढा जनतेत राग आहे.
ऐन दिवाळीत घंटागाड्या आल्या नाहीत.
आणि दिवाळीत घंटा गाडी आली नाही, प्रत्येक चौका चौकात कचरा होता, डासांचा प्रादुर्भाव, गटर काढणारी लोक नव्हती, त्यामुळे मलेरिया, डेंग्यू ह्यासारखे सगळे आजार वाढलेले होते. त्यामुळे लोकांच्यात प्रचंड रोष आहे.
आपण जर बघितलं तर स्वच्छ पाणी देणं हा एक शासनाचा नियम आहे, पण जत शहरामध्ये जर बघितलं तर स्वच्छ पाणी येत नाही, पाणी येते ते नळाचं सुद्धा 8-8 दिवस येते. काय तुमच्या डोक्यात काय नियोजन आहे इथून पुढे निवडून आल्यानंतर?
नाही, तुम्ही स्वच्छ पाण्याचं सांगितलं बरोबर आहे. स्वच्छ पाण्याबरोबर नागरिकांच्या मूलभूत गरजा आहे पाणी, आरोग्य, वीज, दिवाबत्ती, ही कुठली सुविधा वेळेवर नगरपालिकेकडनं होत नाही. त्यासाठी माझं असं नियोजन आहे, एकदा जर जनतेने मला संधी दिली तर 5 वर्ष प्रामाणिक जनतेसोबत राहून त्यांच्या अडीअडचणी जाणून घेऊन जिथे जिथे त्यांना अडचण येईल तिथे मी मदत करेन. आणि तुम्ही दिवाबत्तीचा विचार केला तर आमच्या डोक्यात असा एक प्लॅन आहे की माझ्या प्रभागातले सगळे जे स्ट्रीट लाईट्स आहेत हे आपण सौर ऊर्जेवर करता येईल का याचा प्रयत्न करणार आहे.
सध्या जर जमाना बघितला तर सोशल मीडियाचा जमाना आहे, त्यामुळं इंटरनेट वरती सगळे तरुण लोक असतात. तुमच्या प्रभागामधले जे तरुण लोक आहेत त्यांच्यासाठी वायफायची सुविधा वगैरे काय करून देणार आहे का तुम्ही?
हो, अवश्य करता येईल की, करता येईल. जनतेने जर संधी दिली, जे जे जनतेच्या मनात आहे, जे तरुणांच्या मनात आहे, वयोवृद्धांच्या मनात आहे, जे महिला मंडळाच्या मनात आहे, हे सगळे त्यांच्या मनात जे आहे ते सगळं पूर्ण करण्याचा पूर्ण प्रयत्न करेन मी.
स्वच्छ प्रभाग आणि सुंदर प्रभाग करण्यासाठी काय तुमचं नियोजन आहे?
स्वच्छ सुंदर प्रभाग करण्यासाठी प्रथमतः जनतेतनं प्रबोधन केलं पाहिजे. लोकांनी सुद्धा जी नगरपालिका योजना आखेल त्याला लोकांनी सुद्धा प्रतिसाद दिला पाहिजे. ओला कचरा, सुका कचरा वेगळा केला पाहिजे. त्यातून आपण एक चळवळ उभी करून ते सुद्धा करता येईल आपल्याला.
प्रचाराच्या तोफा आता सुरू झालेल्या आहेत, घरोघरी तुम्ही फिरताय.
हो. हो.
सकाळी किती वाजता तुमचं सुरू होते प्रचार?
सकाळी साधारणतः 9 वाजता प्रचार सुरू होतो. दुपारी 1:30-2 वाजता आम्ही एक ब्रेक घेतो. परत 3 वाजल्यानंतर परत संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आम्ही प्रचार करतो.
काय महिलांच्या वगैरे काय समस्या आहेत भागामध्ये?
महिलांच्या समस्या ह्या मूलभूत आहेत, गटर, पाणी आणि कचरा उठाव, लाईटचे प्रॉब्लेम्स आहेत, हे मूलभूत सुविधा आहेत.
ओके, धन्यवाद. हे होते माझ्या समवेत प्रभाग 3चे उमेदवार माननीय सागर चंपानवर. माझ्या समवेत या ठिकाणी शिवसेना जत शहर प्रमुख माननीय विजयराजे चव्हाण साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया. तुमच्या वहिनींना उमेदवारी या मतदारसंघात मिळालेली आहे, काय कसं नियोजन आहे प्रचाराचं?
मिळाले. प्रचाराचं नियोजन आम्ही म्हणजे सगळे मिळून आम्ही आता प्रचाराला लागलोय आणि लोकांच्या म्हणजे जे कारण आहेत, लोक आम्ही गेल्यानंतर जे सांगतात गटर काढत नाहीत आणि परत पाणी वेळेवर नाही, लाईट नाही, ह्या समस्या सोडवण्यासाठी आम्हाला 5 वर्षाची संधी द्यावं आणि आम्ही ते पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. आणि आमचं ध्येय धोरण असे आहेत की 80% राजकारण, 80% समाजकारण, 20% राजकारण हे आमचं ध्येय धोरण असल्यामुळं आम्ही पहिल्यापासून शिवसैनिक एका दिलानं आम्ही काम करतोय आणि सगळ्या म्हणजे कुठलीही गोष्ट असू दे तिथं शिवसैनिक मदतीला धावतोय. त्याच पद्धतीनं आम्ही कुणाचंही काय जर काम वगैरे असेल तर त्यांच्या मदतीला आम्ही धावून जातोय. लोकांकडूनच आम्हाला उमेदवारी म्हणजे तुम्ही उभा राहा, तुम्ही तुमच्यासारखा माणूस तिथं गेला पाहिजे आणि आमची कामं झालं पाहिजेत असं लोक आम्हाला सांगितल्यामुळं आम्ही आमची उमेदवारी दिलेली आहे.
तुमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार, त्यांच्याविषयी काय प्रभागामध्ये हे आहे?
नाही नाही, त्यांच्याबद्दल बी चांगलं वातावरण आहे आणि त्यांनी आम्हाला म्हणजे त्यांच्याबद्दल ते कुटुंब प्रमुख म्हणून आहेत आणि त्यांच्यासाठी सुद्धा रात्रंदिवस आम्ही रात्राचं दिवस एकत्रित करून त्यांच्यासाठी आम्ही काम करणार आणि त्यांना निवडून आणणार.
शिवसेनेची जी मशाल आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेची मशाल आता तुम्ही हातामध्ये घेतलेली आहे, कशा पद्धतीने प्रतिसाद आहे लोकांचा?
नाही, मशाल घेण्याचा प्रयत्न केला पण कसं झालं, काही आमच्या तांत्रिक अडचणी आल्या. एक मशाल घेतला आणि दुसरं घड्याळ, ह्याच्यामध्ये लोकात तफावत निर्माण होते आणि त्यामुळं एकच चिन्ह ठेवलेलं आहे आणि ते घड्याळ म्हणून आपण लोकांच्या सोयीसाठी घड्याळ हे चिन्ह ठेवलंय आणि त्या घड्याळाच्या चिन्हावर आम्ही उभा आहोत.
एकच चिन्ह ठेवलं तुम्ही? लोकांच्यासाठी, ओके, धन्यवाद. आता यानंतर आपण जाऊया शिवसेनेचे तालुका प्रमुख माननीय अमित उर्फ बंटी दुधाळ माझ्या समवेत या ठिकाणी उपस्थित आहेत. एकंदरीत आता रणधुमाळीचा पहिला टप्पा आता संपलेला आहे. अर्ज पाठीमाग घ्यायचं आजपासून सुरू झालेलं आहे. आता कशा पद्धतीने दुसऱ्या टप्प्यामध्ये तुम्ही आलाय?
आपण ज्या या प्रभाग क्रमांक 3 मधून जो आता प्रचार चालू आहे त्या प्रभागातले आमचे एक सुशिक्षित आणि युवकांचे एक असे उमेदवार आहेत सागर चंपान साहेब. तसेच ज्या पद्धतीनं एक सामाजिक काम करणारे आमचे इथले जे शहर प्रमुख होते यांच्या ज्या वहिनी आहेत हे गेले सातत्यानं आपण बघितलं असेल ते समाजकारण असू द्या राजकारण असू द्या, अगदी हिरीने भाग घेणारे आमचे विजयराजे चव्हाण होते. यांच्या घरामध्ये आज अशा उमेदवारांना संधी म्हणजे एक एकीकडे नवीन चेहरा आणि एकीकडे विजयराजेंच्यासारखी साथ असे करून हे एकत्रितपणे या प्रभागात आम्ही एक उमेदवार देण्याचं काम केलेलं आहे. या प्रभागाचं जसं आता आमच्या उमेदवारांनी सांगितलं की त्यांच्या पुढे त्यांचं आमचे एक विजन हे त्यांच्या डोळ्यासमोर आहे की युवकांच्यासाठी काय प्रश्न असतील, महिलांच्यासाठी काय प्रश्न हे असतील. प्रामुख्यानं जर प्रश्न सांगितला तर हा प्रभाग क्रमांक 3 हा जवळजवळ बाजारपेठेमधला हा एरिया आहे. या बाजारपेठेमध्ये ह्या एरियामध्ये काम करत असताना इथून येणारा व्यापारी वर्ग असेल, जर तालुक्यातून येणारे ह्यामध्ये बाहेर जे नागरिक असतील किंवा ग्राहक असतील किंवा भाजीपाल्यासाठी येणारे शेतकरी वर्ग असेल, यांच्यासाठी देखील सोयी सुविधा या वार्डामध्ये उपलब्ध होणं गरजेचं आहे. यांच्यासाठी सुद्धा आम्ही नगरपालिकेकडनं CCTV कॅमेऱ्यांची कुठं सोय, हा ट्रॉफिकचा प्रॉब्लेम असेल, अशा ज्या काही अनेक हा, शौचालय म्हणजे सगळं जत शहरात बघितलं तर अजून शौचालय कुठे महिलांच्यासाठी कुठे स्वतंत्र केलेलं नाही.
ट्रॉफिकचा
आणि या प्रभागाच्या निमित्तानं आम्हाला वाटतं की इथं कुठेतरी एखादी सोय आपल्याला करता येईल का, हे देखील आमचं या निवडणुकीमध्ये मानस आहे. आणि हे ध्येय धोरण घेऊन आम्ही आमची पुढची रणनीती आमची आखत आहे. जसं आज प्रभाग 3 मध्ये आहे तसं प्रत्येक वार्डामध्ये आम्ही एक नवीन चेहऱ्यांना संधी या पॅनलच्या वतीने आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या पॅनलचे प्रमुख आमचे विलासराव जगताप साहेब असतील आणि या नगराध्यक्ष पदाचे आमचे जत शहराचे कुटुंब प्रमुख सुरेशराव शिंदे सरकार असतील, त्यांच्याबरोबर असणारे आमचे बहुजन बसपाचे आमचे नेतृत्व करणारे आमचे अतुल कांबळे साहेब असतील, तसंच शिवसेना आमचा उबाठा गट असेल, आमच्या एकत्रित येण्यानं जत शहरामध्ये एक चांगली ताकद ही भक्कम ताकद या पॅनलची झालेली आहे. आणि त्यामुळे येणारे सर्वचे सर्व उमेदवार आमचे निवडून येतील इतकी आशा आम्हाला या पॅनलच्या निमित्तानं वाटत आहे.
विरोधी गटाचे जे उमेदवार असतील किंवा त्यांचं जे पॅनल असेल, अजूनही चर्चेच्या फेऱ्या त्यांच्या चालू आहेत. मात्र तुमचे गेले 8 दिवस तुम्ही प्रचारात मोठी आघाडी घेतलेली आहे आणि तुम्ही प्रभाग 3ची जबाबदारी बरोबर संपूर्ण जत शहराची सुद्धा तुमच्याकडे तालुका प्रमुख जबाबदारी आहे. कशा पद्धतीने ते तुम्ही खांद्यावर घेतले?
नाही, ते सांग, आता विरोधकांच्या फक्त जर आज जर मीडियातून बातम्या बघितल्या तर अनेकांना त्यांनी शब्द दिलाय की उमेदवारी देतो देतो म्हणून, आणि कुठंतरी एखाद्या उमेदवाराला संधी तिथं दिली जाते. अशा वेळेस बाकीच्या लोकांना कसं थांबवणं हे देखील त्यांच्या पुढे आव्हान राहणार आहे. कारण उठून बसवणं सगळं सोपं असतं, परंतु प्रामाणिकपणे ज्या माणसाला शब्द दिला तो पाळणं हे राजकारणातली एक नैतिक जबाबदारी असते. ज्या पद्धतीने सुरेश शिंदे सरकार साहेब असतील, जगताप साहेब असतील, यांनी एका शब्दामध्ये आमचा विषय संपवला. आम्ही युतीच्या माध्यमातून आमचे मित्र पक्ष असणाऱ्या काँग्रेससोबत देखील अनेक 2-3 आम्ही फेऱ्या केल्या.
राज्यात तुमची काँग्रेस बरोबर आघाडी होती.
नाही, राज्यामध्ये काँग्रेस असले पण स्थानिक पातळीवर जिथं असणारा आमचा शरद पवार पक्षाचा आमचा घटक पक्ष होता, हाच घटक पक्ष घेऊन आम्ही घड्याळ या चिन्हावर तिथे गेल्यामुळं आमची भूमिका ही आमच्या घटक पक्षासोबतचीच आहे.
तुमचीच ही मुख्य आघाडी
ही आमचीच ही स्थानिक लेवलची झाली आघाडी आहे. कारण एका शब्दावर सुरेश शिंदे सरकार असतील, आमचे जगताप साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली पॅनलनं काम करणारे आमच्या उमेदवारांनी तिथं संधी दिली आणि आम्हाला तिथं आम्ही फक्त आमच्या उमेदवार जे काय असतील ते आम्हाला पूर्ण शहरामध्ये नसतील, आमचे जे प्रामुख्याने जिथं प्राबल्य आमचं जास्त आहे तोच मतदारसंघ आमच्यासाठी तिथं मागणं आम्हाला सोयीस्कर होतं. त्यामुळं विजयराजे चव्हाणांच्या ज्या वहिनींना आम्ही या प्रभाग 3 म्हणून जे उमेदवार दिले त्या त्याच बेसखाली दिलेले आहे. आणि सागरसारखा एक नवीन चेहरा या उमेदवारातून या व्यापारी वर्गातून आम्ही एक नवीन चेहरा दिलेला आहे. त्यामुळे इथल्या प्रश्नांची जाण असणारी माणसं आम्ही इथं दिलेली आहे. आणि जर विरोधकाकडे बघितलं तर ह्या विरोधकांच्याकडे जनतेशी नाळ जोडणारी अशी माणसं नाही आहेत. जर आज आम्ही बघितलं सागर असेल, आमचे विजयराजे असतील की त्यांच्या घरातले असतील, 80% हे सामाजिक कामातलेच आहेत ते लोक. फक्त आमच्या काही गोष्टींना राजकारणात येण्याची गरज इथल्या नागरिकांनी व्यक्त केल्यामुळे ह्यांना इथं उमेदवारी त्यांना मागितली आणि आम्ही त्यांना तिथं प्रामुख्याने दिलेली आहे.
एकूण 23 उमेदवार प्लस एक नगराध्यक्ष असा 24 उमेदवार आहेत. सध्या जत शहरामध्ये चौरंगी लढत होण्याची शक्यता आहे. काय सांगता येईल तुम्हाला?
नाही, ह्या चौरंगी लढतीपेक्षा आम्ही शिंदेगट आम्ही काय ते लढत समजत नाही, तो विशेष गौण आहे. आणि जर यात लढत झाली तर तिरंगी कदाचित होऊ शकते, परंतु आमची प्रामुख्यानं लढत ही भाजप बरोबर असणार. कारण शहरातलं जर चित्र बघितलं तर आमचं आता पूर्ण शहरामध्ये आपण बघतोय की एकाच एक उमेदवार जिथं आम्ही दिलं जाते ते युवकांना संधी आम्ही दिल्यामुळं युवकांचा वर्ग आमच्याकडे आकर्षित झालेला आहे. आणि महिलांचे प्रामुख्याने प्रश्न आम्ही हातात घेतलेले आहेत. जत शहराचं आज जवळजवळ 30 वर्षाच्या कालखंडामध्ये ज्याचे नेतृत्व केलं हे आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत सुरेशरावजी शिंदे सरकार. म्हणजे अगद्या कुटुंबातल्या सुखदुःखामध्ये प्रत्येकाच्या हेरीनं भाग घेणारा माणूस जतचे कुटुंब प्रमुख सुरेश शिंदे सरकार यांच्याकडे बघितलं जातं. अनेक वर्षापासून अनेक या जतच्या नागरिकांच्या प्रत्येक घराघरातली त्यांची नाळ जोडलेली आहे. अगदी मी सांगितल्याप्रमाणे एखाद्या लहान मुलापासून वयस्कर माणसापर्यंत त्यांची अगदी अतूट नातं म्हणजे ओळखीचा संबंध आहे. ह्याचा फायदा या आमच्या पॅनलला 100% होणार आहे, कारण त्यांच्यामुळंच या पॅनलची सर्व आमचे कुटुंब प्रमुख म्हणून आम्ही त्यांच्यावर दिलेले आहे आणि त्यांना मदतीचा हात किंवा खांद्याला खांदा लावण्याचं काम आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही करत आहे.
मैदान मारणार तुम्ही?
100% येणारा निकाल हा आम्ही राखून ठेवलेला आहे आणि येथून येणारा जो विजय असेल तो 100% सुरेशरावजी शिंदे सरकार यांचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असेल आणि पॅनलच्या पॅनलमध्ये जवळजवळ मला वाटतं 80% पॅनल आमचं निवडून आलेलं आहे असं मी समजतो.
जत तालुक्यातील दोन वस्ताद एकत्र आले, काय?
दोन वस्ताद आमच्या जत तालुक्यातले एकत्र आल्यामुळे विरोधकांचं लंगड सुद्धा शिल्लक राहणार नाही एवढी आशा आणि खात्री आम्हाला आहे.
वस्तादांनी काय डाव राखून ठेवलेत काय?
100% वस्ताद ज्यावेळेस डाव राखून, ज्यावेळेस आमच्या जतमध्ये सभा सुरू होतील तिथं आमचा तोफखाना त्यांच्या मदतीला असेल आणि शिवसेनेचा बारूद ही त्यांच्या सोबत कायम राहणार आहे आणि तो 100% धडाडणार.
ओके, धन्यवाद. हे होते तालुका प्रमुख माननीय अमित उर्फ बंटी दुधाळ. प्रभाग क्रमांक 3 सह संपूर्ण जत शहरातील निवडणुकीचा आढावा त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. Manohar Pawar, TV1 Marathi news, Jat.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.